वर्षानुवर्ष प्रलंबित असणाऱ्या उल्हासनगर मधील अनाधिकृत नियमित करण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मार्गदर्शक शिबिराचे आयोजन शिवसेनेच्या वतीने करण्यात आले शिवसेनेचे आमदार बालाजी महानगरपालिकेचे नगर रचनाकार ललित खोबरागडे यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिराचे आयोजन करण्यात आले या शिबिरामध्ये अनाधिकृत बांधकामे नियमित कशी करायची याविषयी शहरातील नागरिकांना मार्गदर्शन करण्यात आले यावेळी मोठ्या संख्येने शहरातील नागरिकांनी या शिबिरामध्ये सहभाग घेतला होता या कार्यक्रमात आमदार बालाजी उल्हासनगर महानगरपालिकेचे नगर रचनाकार दलित खोबरागडे राजेंद्र चौधरी माजी नगरसेवक प्रमोद टाले माजी नगरसेवक ज्योती माने शिवसेना युवा अधिकारी सुशील पवार माजी नगरसेवक सुरेश जाधव ससाने साहेब व शहरातील नागरिक उपस्थित होते शासनाच्या जमिनी असतील किंवा काही जमिनी असतील त्या प्रश्न होता त्याच्यामध्ये महसूलचा प्रश्न आहे जमीन कोणाची आहे बांधकाम नगरपालिका महानगरपालिका तर्फे तो एक विभाग आहे सोसायटी बनवतात त्या सोसायटी मध्ये गृह निर्माणच्या सोसायटी असतात सोसायटी बनवून डिपार्टमेंट आहे त्याप्रमाणे जो कायदा आपण बनवणार आहोत तो कायदा व्यवस्थित आहे का नाही यासाठी गोवा ज्युडिशी मध्ये एक डिपार्टमेंट आहे त्याचीही मान्यता घ्यावा लागतात आणि पैसे बनणं

अशा अनेक कारण आहेत अशा बिल्डिंग आहेत त्या बिल्डिंग रस्त्यात बांधलेल्या आहेत अनाथ जागेवरती शासनाच्या जागेवरती गार्डनच्या जागेवरती बांधलेले म्हणजे हा जो कायदा बनवणं हा खूप किचकट कायदा होता परंतु आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि आमचे सर्व चिंटी वेळोवेळी आम्ही मंत्रालयात जाऊन मिटिंग घेतल्या आणि त्या मिटिंगमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी आम्ही सांगितलं की साहेब आता तुम्ही नवीन विकास मंत्री म्हणतात त्यावेळी आता तुम्ही मुख्यमंत्री आता जर न्याय असेल उल्हासनगरला तर तुम्ही अन्यथा न्याय मिळणार नाही आम्ही स्पष्ट सांगितलं मुख्यमंत्री साहेब खासदार साहेब म्हणजे आम्ही सर्वच चौधरी साहेब असतील सर्वच जव्हाण राधव साहेब आम्ही सर्व वारंवार आम्ही दाखवतो मंत्रालयामध्ये आणि हे सगळ्या डिपार्टमेंट एक डिपार्टमेंट आहे मी तुम्हाला सांगितले किती डिपार्टमेंट होते गृहनिर्माणचा सचिव नगरी विकास सचिव लॉन ज्युडी सचिव या सगळ्या सचिवांची एकत्र बैठक साहेबांना आणि स्पष्ट सांगितलं एकाच वाटत मुख्यमंत्र्यांनी की मला काही हो मला उल्हासनगरच्या लोकांना न्याय द्यायचा आहे आणि हा एकमेव उपाय असेल तर तुम्ही ठरवा आणि आम्हाला न्याय द्या हा कायदा जर का मग त्यांना पूर्ण मा, महाराष्ट्राचं नुकसान होऊ शकत तर त्यांनी सांगितलं फक्त आणि फक्त उल्हासनगर साठीच हा कायदा करायचा असं स्पष्ट त्यांनी सांगितलं आणि सांगितल्यानंतर आम्ही गेले सहा महिने प्रत्येक सेक्रेटरीवर जाऊन वेगवेगळे तोट्या काढायचे याच्यामध्ये तुटीचा धाना